नमस्कार मित्रांनो आदितीज मराठी व्हाइस मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे देण्याचं महत्व सांगणारी गोष्ट तो वाळवंटा चुकला होता त्याच्या जवळच पाणी संपलं त्यालाही दोन दिवस झाले होते आता पाणी नाही मिळालं तर आपलं मरण निश्चित आहे हे त्याला दिसत होत जाणवत होत होऊन तो सबोतली दूर, दूर पर्यंत जेवढी नजर जाईल तिथपर्यंत डोळे ताणून ताणून पाहत होता त्याची नजर अर्थातच पाणी शोधत होती तेवढ्यात त्याला काही अंतरावर एक झोपड दिसलं तो थबकला हा भास ना ना तर नाही नाहीतर मृगजळ असेल पण काही का असो तिकडे जाऊया काही असेल तर मिळेल असा विचार करत पाय ओढत स्वतःच थकलेलं शरीर घेऊन तो निघाला काही वेळातच त्याच्या लक्षात आले की तो भास नव्हता झोपडी खरोखरच होती पण ती रिकामे होती कोणीच नव्हतं तिथे आणि ती तशी बऱ्याच दिवसांपासून कदाचित वर्षापासून असावी असं वाटत होत पाणी मिळेल या आशेने तो आत शिरला आणि समोरच दृश्य पाहून तो थबकलाच माणूस मागतो एक डोळा आणि देव देतो दोन अशी त्याची स्थिती झाली तिथे एक हातपंप होता आणि त्याचा पाईप जमिनीत शिरला होता लक्षात आलं जमिनी खाली पाणी आहे हा पाईप तिथेच गेलाय त्याच्या अंगात एकदम उत्साह संचारला पुढे सरकत त्याने हातपंप जोर जोरात वर खाली करायला सुरुवात केली पण काही झालं नाही पाणी आलं नाही नुसताच पंपाचा आवाज येत राहिला अखेर हताश होऊन तो मटकन खाली बसला आता आपलं मरण त्याला जास्त प्रकर्षाने जाणवले तेवढ्यात त्याच लक्ष कोपऱ्यात ठेवलेल्या बाटलीकडे गेलं परत एक अत्यानंदाची लहर उठली बाटली पाण्याने भरलेली होती आणि वाफ होऊन जाऊ नये म्हणून व्यवस्थित सील केलेली होती चटकन त्याने पाणी पिण्यासाठी बाटली उघडली तेवढ्यात बाटलीवर लावलेल्या एका कागदाकडे त्याचे लक्ष केले होते हे पाणी पंपात होता पंप सुरू करण्यासाठी वापरा आणि तुमचं काम झाल्यावर ही बाटली परत भरून ठेवा तो चक्रावलाच त्याच्या मनात द्वंद्व सुरू झालं काय करावं या सूचनेकडे दुर्लक्ष करून सगळं पाणी पिऊन मोकळं व्हावं की सूचनेप्रमाणे करावं समजा सूचनेप्रमाणे पंपात पाणी ओतलं आणि पंप खराब असेल तर पंपाचा पाईप तुटला असेल तर खालचं पाणी आटून गेलं असेल तर पाणी वायात जाईल सगळा खेळ खल्लास पण सूचना बरोबर असेल तर पाणी पंपात ओतण्याचा धोका पत्करावा की नाही यावर त्याच मत ना शेवटी मनाचा निर्धार करत थरथर त्या त्याने ते पाणी पंपात ओतले डोळे मिटून देवाचा धावा केला आणि पंप वर खाली करायला सुरुवात केली हळूहळू पाण्याचा आवाज सुरू झाला आणि काही क्षणातच पाणी यायला सुरुवात झाली भरपूर पाणी आलं त्याला काय करू नि काय नको असं झालं ढसा ढसा पाणी प्यायला स्वतः जवळच्या पाटल्या काटोकाट भरल्या त्याने तो खूप खुश झाला शांत आणि पाण्याने तृप्त झाल्यावर त्याचे लक्ष दुसऱ्या कागदाकडे गेले तो त्या परिसराचा नकाशा होता त्यावरून लक्षात आलं की तो मानवी वस्तीपासून खूप दूर होता पण आता निदान त्याला त्याच्या पुढच्या प्रवासाची दिशा तरी समजली होती त्याने निघाची तयारी केली सूचनेप्रमाणे ती बाटली भरून करून ठेवली आणि त्या बाटलीवरच्या कागदावर एक ओळ स्वतः लिहिली विश्वास ठेवून हे पाणी पंपात होता पाणी येतच आणि तो पुढे निघाला ही गोष्ट आहे देण्याचं महत्व सांगणारी काही मिळवण्यासाठी काही द्यावं लागतं हे अधोरेखित करणारी काही दिल्यानंतर मिळतं ते भरपूर असत आनंददायी असत त्याही पेक्षा जास्त प्रकर्षाने ही गोष्ट विश्वासाबद्दल सांगते विश्वासाने केलेले दान खूप आनंद देते खात्री नसतानाही त्याने विश्वास दाखवला या गोष्टीतले पाणी म्हणजे आयुष्यात घडणाऱ्या चांगल्या गोष्टी आणि त्याच्या बदल्यात कितीतरी जास्त पटीने आनंदाची झोळी भरून घ्या मित्रांनो कशी वाटली स्टोरी ते तुम्ही मला कमेंट द्वारे नक्की सांगा भेटूया अशीच छान स्टोरी घेऊन तोपर्यंत धन्यवाद